Hello friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत टेलिफोन किंवा मोबाईलवर बोलताना उपयोगी पडणारे टेलिफोन संबंधीचे काही महत्त्वाचे इंग्रजी वाक्य. फोनवर बोलताना या वाक्यांचा तुम्हाला नक्की उपयोग होईल. चला तर मग सुरू करूया हा एक महत्त्वाचा व्हिडिओ. हा नंबर कोणाचा आहे? Whose number is this? तुझा नंबर सेव्ह नव्हता. Your number was not saved. मला तुमचं नाव कळेल का? May I know your name? आपण एकमेकांना ओळखतो का? Do we know each other? हो, ओळखतो. Yes, we know. तुम्ही कोण आहात? Who are you? मी अजय आहे. It's me, Ajay. माफ करा, मी तुम्हाला ओळखलं नाही. Sorry, I didn't recognize you. तुम्हाला माझा नंबर कुणी दिला? Who gave you my number? काय चाललं आहे? What's going on? सगळं ठीक आहे का? Is everything okay? आजकाल कुठे आहेस? Where are you nowadays? ठीक आहे का? काळजी घे स्वतःची. Okay, take care of yourself. तुझी पण काळजी घे. Take care of yourself too. परत भेटू. See you. काळजी घ्या. Take care. लवकरच भेटू. See you soon. मला फोन करू नका. Don't call me. खूप खूप आभारी आहे. Thank you so much. माझा फोन वाजत आहे. My phone is ringing. एक मिनिट थांब. Wait a minute.
हो, का नाही? Yes, why not? मी अजयशी बोलू इच्छितो. I would like to speak with Ajay. मला तुमचे नाव कळू शकेल का? Can I get your name? Phone कोणाचा आहे हे मला कळू शकेल का? May I know who is calling? तुम्ही निरोप देऊ इच्छिता का? Would you like to leave a message? तुम्ही नंतर फोन करू शकता का? Could you call back later? कृपया ते पुन्हा सांगता का? Could you repeat that, please? तुम्ही थोडेसे हळूवार बोलता का? Could you speak a bit slower, please? तू मला नंतर फोन करशील का? Will you call me later? वेळ भेटल्यावर फोन कर. Call me when you get free. आपण थोडा वेळ बोलू शकतो का? Can we talk for a while? तुला बोलायला वेळ आहे का? Are you free to talk? मी तुला थोड्या वेळाने फोन करतो. I will call you later. माफ करा, मी थोडा व्यस्त आहे. Sorry, I am a little busy. काही महत्त्वाचं आहे का? Is there anything urgent? Me phone करू शकतो का? Can I call you? मी तुला त्रास दिला का? Have I disturbed you? चल ठीक आहे, मी नंतर बोलेन. All right, I will talk to you later. तुम्ही कधीही फोन करू शकता. You can call me any time. नको, यावेळी नको. No, not this time. मी थोड्या वेळात उत्तर देईन. I will reply in a while. मला तुझे व्यवस्थित ऐकायला येत नाही आहे. I can't hear you very well. माफ करा, तुमचा आवाज येत नाही आहे. I am sorry, you are not audible. तुमचा आवाज घुमत आहे. Your voice is echoing.
तुमचा आवाज तुटत आहे. You are breaking up. तुमचा फोन मध्येच कट झाला. We were cut off. तुम्हाला बोलून चांगले वाटले. It was lovely to talk with you. तुम्ही फोन केल्याबद्दल आभार. Thank you for your calling. आपण नंतर बोलूया. Catch you later. मला दुसरा फोन येत आहे. I have another call coming through. तो माझा फोन उचलत नाही आहे. He is not picking up my call. तुम्ही त्याला फोन केला आहे का? Did you call him? तुम्हाला काय वाटतं? What do you think? मी अजयला बोलू शकतो का? Can I talk to Ajay? कृपया मी विचारू शकतो का कोणाचा फोन आहे? May I ask who is calling please? मी तुमची काय मदत करू शकतो? How can I help you? मला तुमचा नंबर राहुलकडून मिळाला. I got your number from Rahul. मला कळू शकेल का माझे कोणाशी बोलणे होत आहे? May I know to whom am I speaking? माफ करा, तो येथे नाही आहे. I am sorry, he is not around here. तुम्ही त्याच्यासाठी काही संदेश देऊ इच्छिता का? Would you like to drop a message for him? तुम्हाला बोलून चांगले वाटले. It was nice talking to you. मला त्याला फोन करण्याची आवश्यकता आहे. I need to call up him. मी तुला परत फोन करेन. I will call back to you. एक मिनिट थांबता का? Could you hang on for a minute? Phone ठेवू नका. Don't hang up. Me phone cut केला. I hang up the call.
तुझा फोन चालू कर. Turn on your phone. मी माझा फोन रात्रीचा बंद करतो. I turn off my phone in the night. तुम्ही थोडा वेळ वाट पाहू शकता का? Could you hold on a moment please? Ajay आहे का? Is Ajay there? कोणाचा फोन आहे? Who is calling? कोण बोलतंय? Who is this or who is speaking? मी राहुल आहे. It's Rahul. थोडं थांब. Hang on a second. तो आत्ता इथे नाही आहे. He is not here right now.